कोण आहे? अरुण?
किती वेळ झाला मी तुझी वाट पाहत होते. अरे
किती वेळपासून आलीस तू?
अर्धा घंटा झाला.
हो का? आणि घरी कधी आलीस?
घरी सकाळीच आले नऊ वाजता.
किती गोरी दिसायला लागली रे तू.
खरं?
तो नवरा लयच जीव लावतो वाटतं तुझ्यावर.
हो.
हा, तरी तू माझ्यावर जीव लावते.
हो ना. अरे जीव लावते पण ते काळ आहे ना, त्याच्यामुळं.
तर सांभाळते तरी तुझ्याला धोका देऊ राहील तर काय वाटत नाही.
त्यात काय वाटणार आहे, आपलं पहिलंच प्रेम आहे.
मला लय अवघड वाटतं.
कशाच?
आज माझी बायको ना म्हणजे असे लय असं रोमॅन्टिक झालं माहिती,
हम्म. हम्म.
लय आवड वाटतं मला असं येताना. आपण लय म्हणजे गलत करतोय आपण, असं करायला नाही पाहिजे.
मग मग तुला येऊ वाटत नव्हतं का?
म्हणजे मस- मला असं याच्या आधी कधी असं वाटलं नाही, पण आज रिया आहे ना लय असे रोमॅन्टिक झालं आज.
हम्म. हम्म.
लय जीव म्हणजे लय माझ्यावर विश्वास करत, एवढा विश्वास करत नाही ती माझ्यावर, खूप विश्वास करते अगं.
हम्म. मग तुला भेटा वाटत नसेल तर नको भेटू आता, पुढच्या नेक्स्ट टाइम येऊ नको तू, मी पण नाही येणार तुला बोलायला.
नाही अगं तसं काय नाही, पण मला भेटायला यायचंच होतं तुला.
हम्म.
पण म्हणजे असं म्हणजे असं मला हार्ट तुला असं एवढं कधीच झालं नाही की मी म्हणजे असं माझ्या बायको धोका देतो असं कधी वाटलंच नाही याच्या आधी.
हम्म. म्हणजे आता तुझी बायको तुझ्यावर जास्त प्रेम करायला लागली ना, आणि तिच्यामुळं माझ्यावरचं प्रेम तुझं आता कमी व्हायला लागले.
खरंच ते काही मला माहित नाही, पण मला माझ्या मला असं मला आज दुःख वाटतं की मी काहीतरी चूक करतो.
हम्म. मग आता आता मला भेटायला नाही येणार आहे तू?
ती मला एवढं सांगते ना, मला इकडे फिरायला जायचंय, तिकडे फिरायला जायचंय,
हम्म.
मी त्याला इग्नोर करून टाकतो अगं.
मग नेत जाई ना तू तिला फिरायला, सुट्टीच्या दिवशी तिला नेत जा ना फिरायला. मी का तुला रोज रोज भेटायला येते का?
माझं टेन्शन खूप असतात ना गं माझं, बचत गटाचे काम वगैरे करावं लागतं, बायाची मीटिंग वगैरे असतात.
हम्म.
मी असं सारखं बाहेर फिरत राहतो ना, म्हणजे कोणत्याही बाईसोबत असं बोललो, त्याच्यासमोर जरी बोललो ना मी तरी म्हणजे ते असं मला कधीच म्हणत नाही की तुम्ही असं का बोलता तिला, असं का करता.
हम्म. हम्म.
म्हणजे मला आता कळायला लागले, म्हणजे असं मी असं आलो ना आता हे भेटायसाठी, त्याच्यामुळे मला असं वाटतंय की मी गलत करतो त्यासाठी.
हम्म. माझ्याकडे बघून बोल.
खरं सांगतो अगं,
हम्म.
आज जेव्हा ती मला वाट लावते ना बाहेर म्हणून, म्हणजे मला त्यांनी पाणी दिलं बरं का,
हम्म.
आणि म्हणजे त्याच्या डोळ्यात म्हणजे असं मी बाहेर येत होतो का, म्हणजे त्याच्या डोळ्यात आज अश्रू आल्याने झालं ते माहिती का. पण त्याला आज मला जाऊ द्यायचं नव्हतं बाहेर, पण त्याला लई कन्व्हिन्स करून आलो मी. त्याला म्हणलं पाचच मिनिटात येतो मी.
बरं जाऊ दे.
ती माझ्यासाठी ना म्हणजे किती कॉम्प्रोमाइज केलं तुला काय माहिती आहे अगं.
हम्म.
ती म्हणजे सारखं मला सांगत राहते, आपण दुसरे लोक असे फिरायला जातात, आपण पण फिरायला जाऊया, मला पण एका दिवशी नेत जाणार.
हम्म.
पण मी त्याला इतकं म्हणजे मी त्याला चिडचिड करतो ना, म्हणजे मी त्याच्या एक बी याच्यावर विश्वासच करत नाही.
असं नको करत जाऊ रे. तिला पण फिरायला नेत जा, तिला पण मन आहे, तिला पण जीव आहे. किती लोक असं बायकाला घेऊन फिरायला जातात.
नाही त्याची जर मी जर असं कोणाला फिराय कट कर एकदा.
कट कट आता कट आणि आता आता
अरे किती दिवसांना आपली भेट झाली आणि मी तुला बोलायला आले आणि तू लागलास तिची तारीफ करायला.
बरं ठीक आहे बोल. अगं पूजा, हे नको अगं आता, नको अगं हे.
का? तू लग्नाच्या आधी तरच मला सारखंच मिठी मारायचंस आणि आता मी तुला मिठी मारते तर तू नको म्हणतोस.
अगं तुझं पण लग्न झालंय, माझं पण लग्न झालंय,
अरे ते मला पण माहिती आहे आणि तुला पण माहिती आहे ना.
नको हे अगं, गलत आहे अगं हे,
काय गलत वाटतं तुला? आधी गलत नव्हतं वाटत का?
तुला नाही समजणार अगं. पूजा, अगं लई मोठी चूक झाली अगं आपल्याकडून. मी आता काय करणार आहे माहिती
हो का वहिनी, लय निवांत बसलेत
कट कट.
आहे का? घरी जाणार आहे, बायकोला सगळं सांगणार आहे.
काय सांगणार आहे?
मी तुला असं भेटायला आलतो ते पण सांगणार आहे,
का हो वहिनी? अरुणदाजी माहिती आहेत का तुम्हाला कुठे गेले?
हा, बोलत होते की मीटिंग आहे कसली तरी त्यांची, म्हणून बाहेर जाणार इंटरव्ह्यू साठी काहीतरी म्हणत.
असं तुम्हाला म्हणलेत का?
हो, आणि बोलले अं, आठ वाजेपर्यंत येतो म्हणून.
असं म्हणले का?
काही काम होतं का?
मग
तुला माफी मागणार आहे.
ती तुला माफ करीन?
तिला मला काही जर सजा दिली तर मला चालते अगं.
हम्म.
लय अवघड तिला अगं तुझ्यासोबत. लय विश्वास करते अगं ती. मी घरी गेल्याशिवाय जेवण पण करत नाही ती, माहिती का?
नाही, मी अरुणदाजींना बघा एका बाईसोबत पाहिले, तिथं बसलेले आहेत.
कोणत्या बाईसोबत?
कोणचे काय माहित बाबा, मला काय माहित नाही. मी पाहिलं म्हणून मी तुम्हाला सांगायला आलो, म्हणलं विचारावं, म्हणलं दाजी कुठे आहेत.
हा हा, मग ते बचत गटाचं काम करतात ना, मग त्या बाया असतील त्यांच्यासोबत.
हा असं आहे का?
हा.
मग नाही म्हणलं त्याच्याविषयी तुम्हाला बोलावं म्हणलं, काय माहिती असेल त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगायला आलतो वहिनी.
नाही नाही, ते बचत गट म्हणजे आता त्यांना बायांसोबतच उठायला बसायला लागत असेल ना, मग कोणी असेल त्याचं काही काम असेल पैसे वगैरे तर ते बोलत बसले असेल.
असं आहे का? बरं नाही मग काय नाही, तेवढं सांगायला आलतो तुम्हाला वहिनी मी.
तुला माहिती कधी कधी मी आहे ना दोन दोन वाजता जेव्हा घरी जातो माहिती का, तोपर्यंत जेवत नाही ती.
हम्म.
मला आज त्याची भावना कळली माहिती का, लई मोठी चूक केली आपण.
मग आता तुझं म्हणणं आहे की आता इथून पुढे आपण भेटायचंच नाही?
कधीच नाही अगं, तू पण मला भेटायला येऊ नको, मी पण तुला येत नाही. तू तुझ्या नवऱ्यासोबत खुश राहा, मला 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 पण माझ्या बायकोसोबत खुश राहायचं आहे. मला तिच्यासोबत माफी मागायची आहे.
हो वहिनी, हा, बचत गटाच्या मीटिंग काय रानामध्ये पण असतात का?
हा बोल. नाही हो, त्यांच्या मीटिंग तर इकडे ऑफिसला वगैरे असं होतं कुठेतरी.
असं आहे का?
हो.
मग ब- मग रानामध्ये कसं काय ते एक हा रानामध्ये आहेत, मी आता पाहिलं त्यांना.
हा म्हणजे गेले असतील मग रानामध्ये कुठे बाहेर नसेल काही कार्य.
तिथे पाय पडणार आहे मी त्याच्या.
बरं जाऊ दे.
ते आपले पाटलाचं रान नाही का, मला ते आपला पाटलाचा रान, रानापाशी ते लिंबाचं झाड आहे का, ते लिंबाच्या झाडाखाली बसले पहा.
ठीक आहे, चला तुम्ही मला दाखवा.
चला मी दाखवतो तुम्हाला, चला.
चला अगं मी जातो अगं, आता तुला सगळं मी सांगणार. लय उशीर होईन अगं नंतर. चल मी जातो.
अरे एक मिनिट थांब ना, तू जायची तर जाय, पण एक मिनिट थांब ना, ऐकून तर घे माझं. मला तुला काय बोलायला आलते मी.
आता नको अगं, आता लय उशीर झालाय, मला जाऊ दे अगं, ती माझी वाट बघत असेल.
बरं लास्टची एकदा मला मिठी तर मारू दे ना.
रिया, रिया आली अगं.
अरे काय
हो ना. काय करणार काय करणार अगं, रिया आली आता.
झाली मीटिंग? झाली तुमची मीटिंग?
अगं
आणि जाताना आम्ही आम्ही हे मी हिला सांगते, जे बी झालं ना ते इथल्या इथं विसरून जा ना. झाली तुमची मीटिंग?
अगं
थांब रे अगं मी तुला सांगते.
तू बोलू नको, तुझं काही नाही, आता आम्ही आमचं बघून घेतो.
ऐक ना अगं, मी तुला सांगणार होतो.
काय सांगणार होतं? तीच मीटिंग आहे म्हणून सांगणार होतं?
नाही अगं, नाही चूक झाली माझ्याकडे, मी मान्य करतो. पण ऐक, मला तुला बोलायचं होतं आज, आज मी तुला सांगायला येणार होतो.
काय सांगणार होतं? हे मीटिंग आहे सांगणार होतं का तू तुला सोडून हिच्यावर जीव लावणार होतं हे सांगणार होतं?
नाही अगं, मला ये- म- भेटायला यायचं नव्हतं. अगं रिया, अगं चूक झाली अगं माझी, मी तुला आज सांगणारच होतो आज.
ऐक
बोल, कशाला घाबरतोय का? ऐकते मी तुमचं. तुम्ही आरोप मागे का सरकताय? घाबरताय का?
अगं तू ऐकून तर घे ना माझं.
तुमच्या मनात खोट आहे का?
नाही अगं, मी तुला सांगणारच होतो अगं सगळं.
हा मग सांगा, घाबरू नका, ऐकते मी तुमचं. मीच आहे तीच बायको आहे मी तुमची. जे तुम्ही आज मला घरी अं, टाकून आला ना विश्वास, तीच आहे मी. बोला मला. फक्त बायकोचं पाणी उष्ट प्यायल्याने प्रेम वाढत नाही हो, किंवा बायकोच्या गरजा पूर्ण करण्याने प्रेम वाढत नाही. खूप विश्वास होता हो माझा तुमच्यावर, घात केलात तुम्ही माझा.
अगं रिया ऐक ना, अगं रिया, अगं ऐक ना, रिया अगं ऐक ना, अगं रिया ऐक ना, ऐक तर अगं.